Good afternoon. आता आपला पुढचा घटक आहे बघा, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन या अंतर्गत गणित विषयातील घटक आहे भूमिती आणि त्यातला उपघटक आहे कोणता? सममिती. काय? सममिती. आता सममिती म्हणजे काय, तर वर्गात सुद्धा आपल्याला हा धडा आहे. सममिती म्हणजे काय, तर एखाद्या वस्तूचे, एखाद्या आकृतीचे समान भाग होणे. म्हणजे एका ठराविक रेषेने काय करायचे, समान भाग करायचे, दोन्ही बाजूला समान भाग झाले पाहिजे, त्याला म्हणायचं सममित. आणि असममित म्हणजे काय, तर त्या आकृतीचं कोणत्याही रेषेने समान भाग होत नाही. आता इथं तुम्हाला दाखवते सममिती म्हणजे काय. बघा, आता ही आकृती आहे, ही कोणती आकृती आहे रे? आयताची आकृती आहे. तिला जर आपण इथून अशी घडी रेष दिली तर काय होतं रे, वरचा एक आणि खालचा एक, दोन भाग समान होतेत का नाही? समान होतेत ना? हा, तर आता हीच आकृती, हीच आयताची आकृती आपण उभ्या रेषेने दोन भाग केले, काय होते?
दोन्हीकडे दोन्हीकडे
दोन्हीकडे समान भाग होतात. म्हणजे ज्या रेषेने आपण त्यांची विभागणी करतोय, दोन भाग करतोय, ते दोन्ही भाग समान आहेत, बरोबर की नाही? आता वर्तुळ घ्या, हे काय आहे? हा, म्हणजे आपण वर्तुळ घेऊया, इकडं घेऊया वर्तुळ, दिसतंय का सगळ्यांना? आता ह्या वर्तुळाची आपण कोणत्याही रेषेने समान भाग करा. बघा, कितीही समान भाग करा, वर्तुळावरून कितीही रेषा ओढल्या, शंभू दिसत नसेल तर बाजूला बस, तरी काय होते रे, समानच भाग होते. काय होते? समानच भाग होतात. म्हणजे वर्तुळ ही आकृती अशी आहे, काय बरं, वर्तुळ ही आकृती अशी आहे जिचे असंख्य समान भाग होतात. काय होतात? असंख्य रेषांनी ती सममित आहे. म्हणजे किती रेषा ओढल्या तरी वर्तुळाच्या मध्यबिंदूतून जाणारी जी रेषा आहे त्या रेषेने वर्तुळ काय आहे, असंख्य रेषांनी सममित आहे. म्हणजे वर्तुळाच्या कोणत्याही बिंदूतून जर आपण रेषा काढली तर ती बरोबर वर्तुळाचे दोन भागच करणार आहे. असेच अक्षर आहेत बरीचशी, त्याच्यानंतर अंक आहेत. हं? आता आपण एक अक्षर घेऊया. हा, कोणता अक्षर आहे रे? बी. बीच्या बरोबर मधून रेष ओढली तर बीचे काय होतात रे? समान दोन भाग होतात, आहे की नाही? ए घेतलं आपण, मधून अशी रेष ओढली, समान भाग झाले का?
टीचर दिसत नाही.
हा,
ती असं दिसत नाही.
मग इकडं बसा, इकडं बसा, कुठं बेंचवर बसा. बघा सी चे बघा, सी बघा, सी बघा, अशी जर रेष ओढली, सी ला जर अशी रेष ओढली तर सी होते का रे समा सममित? असममित आहे. परंतु सी ला जर आपण अशी रेष ओढली तर सममित आहे का रे? सी उभ्या रेषेने असममित आहे आणि आडव्या रेषेने काय आहे? सममित आहे. अशी बरीचशी अक्षरं आहेत, अंक आहेत जे सममित आणि असममित आहे. एवढंच लक्षात ठेवायचं की आकृतीमध्ये जर आपण बरोबर मधून जर रेष ओढली तर त्याचे दोन भाग होतात आणि ते तंतोतंत जुळतात. ते काय होतात? तंतोतंत जुळतात. त्यालाच आपण काय म्हणायचंय? सममित. आणि ज्या आकृतीचे विशिष्ट रेषेने जर दोन भाग केले आणि ते जर एकमेकाशी जुळले नाही तर ते काय आहेत? असममित आहेत. हा, बरोबर की नाही? आता ही आकृती बघा, हा ही आकृती आहे, दिसते का सर्वांना? मागे सर. आणि ही आपण या रेषेने विभागली, ही सममित आकृती आहे का रे?
नाही.
ही आहे
खालचा भाग छोटा
असममित, ही आहे सममित,
सममी
ही सुद्धा आहे सममित.
सममी.
तर आज आपण स्पर्धा परीक्षा मार्गदर्शनसाठी आपला घटक पाहतोय सममित असममित आकृत्या. त्याच्यामध्ये कशा पद्धतीचे प्रश्न येणार आहेत ते आता आपण बघूया.
मॅडम मॅडम लघवीला जाऊ का?
जाऊ. तर बघा आपण नमुना प्रश्न बघूया. दिसतंय सगळ्यांना? तर बघा पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती अक्षर सममित आहे.
टीचर मी सांगतो बी बी बी.
बघा, हा, तर आपण अगोदर काय करायचंय, ते कशा पद्धतीने सममित आहे ते बघूया. आता बी उभी रेष काढली आपण तर सममित आहे का रे?
नाही.
नाही. तर बी ला ज्यावेळेस आपण आडवी रेष काढतोय त्यावेळेस ते काय आहे? सममित आहे. बघा, झाले का दोन भाग? म्हणजे बी सममित आहे. बी कसा आहे?
सममी
सममित आहे. एल आहे का रे?
नाही.
आडव्या उभ्या रेषेने.
असं नाही.
एन आहे का? नाही, आडव्याही नाही उभ्याही नाही. क्यू आहे का?
क्यू पण नाही. क्यू पण नाही.
नाही, कारण क्यू
ओ.
ओ सारखा आहे, सममित आहे, परंतु ही रेष इकडे येते का? नाही. म्हणून सममित आकृती कोणती आहे?
बी. परीक्षा नंबर बी एक.
पर्याय नंबर
एक.
ठीक आहे. पुढचं बघूया आपण. दुसरा प्रश्न बघा. प्रश्न मात्र नीट ऐक वाचायचे. बघा, खालीलपैकी कोणते अक्षर असममित आहे? आता इथं काय सांगितलंय?
असममित.
असममित अक्षर.
टीचर मी सांगतो.
बघा, हा इथं आता बघा, एच वरती आपण अशी जरी रेष मारली तरी ते सममित होतंय, आणि असा जरी दोन भाग केले तरी सुद्धा ते सममित होतंय.
टीचर टीचर
एम सुद्धा या रेषेने सममित आहे, आय सुद्धा सममित आहे, परंतु क्यू आहे ते कसं आहे?
you असममित.
असममित.
परीक्षा नंबर चार.
पर्याय नंबर चार. पुढं बघा तिसरा, मी मगाशीच सांगितलं याचं तुम्हाला. शेजारील आकृतीत किती रेषा संदर्भात, कारण वर्तुळामध्ये आपण अशा किती रेषा मारल्या तरी सुद्धा वर्तुळ काय राहणार आहे रे?
असंख्य. वर.
सममितच राहणार आहे. फक्त रेषा काय पाहिजे? त्याच्या वर्तुळ केंद्रातून जायला पाहिजे. रेषा काय जायला पाहिजे? त्याच्या वर्तुळ केंद्रातून. म्हणून असंख्य रेषा संदर्भात वर्तुळ काय आहे? असममित, सॉरी सममित आहे. पर्याय नंबर तीन.
तीन. परीक्षा नंबर
चौथा बघूया. बघा, खालीलपैकी कोणते अंक सममित आहे?
चार. चार.
सममित म्हटलं की
चार.
रेष ओढायची. आता इथे रेष ओढली तर सममित आहे का?
नाही.
हा बघा, हा पर्याय नंबर
नाही. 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 परीक्षा नंबर एक. एक. परीक्षा नंबर एक. एक.
कोण बोलतोय रे? पाचवा बघा,
टीचर ही दोघी.
खालीलपैकी कोणती आकृती फक्त एकाच रेषेने सममित दाखवता येईल? फक्त एकाच रेषेने पाहिजे. बघा चौरस बघा,
Teacher teacher teacher
बघा चौरस, ज्यावेळेस आपण आडवी रेष मारू त्या, अरे थांबा ना, उभं राहा, सांग काय सांग, उभं राहा, सांग की. चौरसाला आडवी रेष मारली तरी सुद्धा दोन बाजू सममित होतात आणि उभी मारली तरी दोन बाजू सममित होतात. आयताला सुद्धा काय आहे, आडवी रेष मारली उभी रेष मारली तरी सममित आहे. त्रिकोण, त्रिकोण कसा सममित होईल रे? फक्त उभी रेषेने सममित होतोय, आडवी रेष मारली तर सममित होतोय का? नाही. पतंग,
पतंग.
असा पतंग असतो तो एकाच रेषेने काय होतो,
समान.
हा सरळ आणि अशी मारली तरी त्याचे सममित होतात आकार, बरोबर की नाही? म्हणजे कोणती आकृती सममित होते?
पतंग.
एकाच रेषेने, हा सॉरी इथं इथं चौरस दोन रेषाने दाखवतो, त्रिकोण एकाच रेषेने, आयत दोन रेषाने आणि पतंग दोन रेषाने. म्हणजे पर्याय नंबर किती?
तीन.
तीन. सॉरी पर्याय हा हा त्रिकोण एकापेक्षा जास्त जातोय बघा.
टीचर हे इथं चार दिलंय.
त्रिकोण काय होतो? पत एकापेक्षा जास्त. म्हणजे त्रिकोण मध्ये बघा कसं आहे,
त्रिकोण असा त्रिकोण काढला का?
बघा या रेषेने सुद्धा सममित होतोय, आहे की नाही? इथून काढली तरी सममित होतो, इथून काढली तरी सममित होतो. पतंग फक्त एकाच रेषेने काय होतो?
सममित.
सममित आहे. म्हणून पर्याय नंबर चार.
चार.
पुढचा प्रश्न बघूया आपण.
टीचर पर्याय क्रमांक एक. पर्याय क्रमांक एक. चार.
विशाल कळत नाही काय नाही, नुसतंच ओरडतो. बघा प्रश्न पहिला बघा, खालीलपैकी कोणती आकृती सममित आहे?
आठ.
बघा आठ, असं जरी रेष दिली तरी
मॅडम
कोण आलं कोण आलं बघा आठ उभ्या आडव्या रेषेने पण सममित आहे आणि उभ्या रेषेने पण दोन भाग होतात.
सममित आहे.
ह्याचे होतात का? ह्याचे होतात का?
नाही.
ह्याचे नाही. म्हणून पर्याय नंबर
एक.
दुसरा बघा, खालील पर्यायातील कोणती आकृती जास्तीत जास्त प्रकारे सममित दाखवता येईल?
त्रिकोण. त्रिकोण. वर्तुळ.
वर्तुळ. वर्तुळ असंख्य रेषांनी सममित आहे, लक्षातच ठेवायचं. वर्तुळ असंख्य रेषांनी सममित आहे. बघा, फक्त आयत किती रेषांनी आहे?
आयत.
दोन रेषांनी. चौरस
दोन.
चार, हा त्रिकोण तीन. हम्म? अशा पद्धतीने हे सममित आहे. पण वर्तुळ आहे ते असंख्य प्रकारे म्हणजे जास्तीत जास्त प्रकारे सममित
आहे.
हा तिसरं बघा, बघा खालीलपैकी असंख्य असममित अक्ष असणारा पर्याय कोणता?
वर्तुळ. वर्तुळ.
इथं पण तोच प्रश्न आहे. असंख्य सममित अक्ष म्हटलं की कोणता पर्याय?
वर्तुळ.
वर्तुळ. चौथा बघा, खालीलपैकी एकही सममित अक्ष नसणारा पर्याय कोणता? बघा आता इथं विषमभुज त्रिकोण आहे. विषमभुज त्रिकोण म्हणजे काय?
टीचर.
तर तिन्ही बाजू विषम असणारा त्रिकोण, तिन्ही बाजू विषम असणारा. आता ह्याचं होणार आहे का रे? ह्याचा कुठल्याही बाजूने सममित होईल का?
नाही.
बघा, इथून काढलं तरी दोन बाजू वेगवेगळ्या आहेत, असं काढलं तरी दोन बाजू वेगळ्या, असं काढलं तरी दोन बाजू वेगळ्या. समभुज त्रिकोण म्हणजे समान बाजू असणारा, हा तिन्ही तीन प्रकारे सममित आहे. चौरस सुद्धा काय आहे?
दोन प्रकारे.
चार प्रकारे, एक, दोन, तीन आणि चार.
पर्याय क्रमांक दोन. क्रमांक दोन.
समद्विभुज म्हणजे दोन बाजू समान असणाऱ्या, तो एका रेषेने सममित आहे, आहे की नाही?
त्रिकोण.
बरोबर की नाही? परंतु विषमभुज त्रिकोण आहे तो एकही अक्ष त्याचा सममित नाही विषमभुज त्रिकोणाचा. पुढचा प्रश्न बघूया, पाचवा. चौरसाला एकूण सममित अक्षांची संख्या किती?
चार. चार. चार.
सांगितलेलं आहे, चौरसाला सममित अक्षांची संख्या किती?
चार. चार.
बघा, चौरस आहे हा. कोण बोलतंय रे? एक, दोन, तीन आणि चार. चार प्रकार, चार रेषांनी चौरस सममित असतो. सहावा बघा, खालीलपैकी कोणते इंग्रजी मुळाक्षर सममित आहे? कोणते आहे रे?
P. H.
हे आहे का?
H. H.
नाही.
H.
हे आहे का?
H. H. H.
एकदाच म्हणा रे. यच दोन रेषांनी सममित आहे. पर्याय नंबर
P.
सातव्याचा किती आहे सांगू? सातव्याचा किती?
बघा सातवा प्रश्न, खालीलपैकी कोणती आकृती असममित आहे? लगेच हा पटकन लक्षात यायला पाहिजे.
तीन नंबर. तीन नंबर.
ही सममित आहे, ही सममित आहे, ही सममित आहे, फक्त ही सममित आहे का?
ती पण आहे.
नाही, म्हणून पर्याय नंबर तीन. आठवा प्रश्न बघा,
आठव्याचं
आयताला सममित अक्ष किती असतात?
चार. चार. चार.
ए आयताला सममित अक्ष, हा हा आयत आहे.
आई त्याला समन्वित दोन. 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 दोन.
आता इथं कोपऱ्यातून जर आपण रेषा काढल्या तर त्या सममित होतात का? होतात का?
नाही.
नाही. तर आयत आहे तो दोनच रेषांनी सममित आहे, एक उभ्या आणि एक आडवी, म्हणजे पर्याय नंबर तीन.
तीन. पर्याय नंबर तीन.
पुढे बघा नववा, खालीलपैकी कोणते इंग्रजी मुळाक्षर असममित आहे?
यम.
कोणतं?
M.
हा सममित आहे, सममित आहे.
P. P. M. M.
बघा M सममित आहे, पी आहे का?
M. नाही.
जी आहे का?
नाही.
एफ आहे का?
नाही. एम.
पर्याय नंबर
एम. एक. पर्याय नंबर एक.
दहावा बघा, खालीलपैकी कोणते इंग्रजी मुळाक्षर असममित आहे? बघा क्यू कसा आहे?
क्यू. सममित.
असममित. एम कसा आहे? सममित. डब्ल्यू कसा आहे?
अ सममित.
सममित. एक्स कसा आहे?
सममित.
सममित. आपल्याला विचारलंय असममित, म्हणजे आपण काय करणार?
मॅडम काय? क्यू.
पर्याय नंबर
ए. एक. पर्याय नंबर एक.
ठीक आहे. अकरावा बघा, हा बघा, खालीलपैकी कोणती आकृती सममित नाही? आता बघा ह्या आकृत्या कशा आहेत?
एक नंबर.
सममित आहेत, चौरस, आयत आणि त्रिकोण.
टीचर एक
फक्त ही आकृती समद्विभुज त्रिकोण आहे. हा कसा आहे?
समवत
समद्विभुज, त्याच्यामुळे हा काय आहे? सममित नाही, म्हणजे असममित आहे. पर्याय नंबर पुढे बघा बारावा प्रश्न, समद्विभुज त्रिकोणाचे सममित अक्ष किती?
आहे. चार.
समद्विभुज त्रिकोणाचे
दोन. चार. दोन.
हम्म?
चार.
समद्विभुज त्रिकोणाचे समद्विभुज त्रिकोण म्हणजे कसा? दोन समान भुजा असणारा, एकच आहे त्याचा.
दोन. एक.
किती आहे?
एक.
एकच आहे. पर्याय नंबर
चार. पर्याय नंबर एक. चार.
हा. पुढे बघा, हा, तेरावा बघा. खालीलपैकी कोणती आकृती सममित आहे?
दोन नंबर.
कोणती दिसते?
दोन नंबर.
दोन नंबर, कारण ही असममित आहे, ही असममित आहे, ही असममित आहे. फक्त पर्याय नंबर दोन आहे ती काय आहे? सममित आहे. हा, पुढचा प्रश्न बघा चौदावा. M H X V P यापैकी किती अक्षरे एकाच रेषेत सममित आहेत? प्रश्न नीट वाचायचा आहे, एकाच रेषेत म्हणायचंय. बघा आता एम, हा, ही एक रेष मारली की काय होतंय? एम सममित होतोय. एच काय होतंय? दोन रेषांनी सममित आहे. एक्स काय आहे? दोन रेषांनी सममित आहे. पी एकाच रेषेने सममित आहे आणि पी तर असममितच आहे. म्हणजे हे दोन रेषांनी आहेत आणि हे एका रेषेने. मग प्रश्न काय विचारलाय आपल्याला? एका रेषेने सममित असणारी अक्षरं कोणती किंवा किती?
दोन.
एम आणि व्ही किती?
दोन.
दोन. एम आणि व्ही. प्रश्न नीट वाचायचा आहे, उत्तर आपोआप आपल्याला मिळत जाईल. हा, समजलं? अजून एक प्रश्न आहे आपला.
एकच सममित.
हा, इथं आहे बघा. एकच सममित अक्ष असणारा पर्याय कोणता? एकच सममित अक्ष, वर्तुळ, चौरस, आयत, पतंग. मगाशी आकृती काढून दाखवली तुम्हाला. बघा, हा पतंग आहे, हा एकच सममित अक्षाने सममित आहे. आयत कितीने आहे?
दोन.
चौरस, वर्तुळ,
चार. तीन.
असंख्य. म्हणून पर्याय नंबर चार, पर्याय नंबर ठीक आहे.
चार.
समजलं? तर अशा पद्धतीने आपला स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन भूमी गणित विषयातील भूमिती या घटकातील उपघटक सममिती हा आपण शिकलेलो आहोत. कुणाला काय अडचण?
नाही.
सममिती असममित म्हणजे काय कळालं?
हो.
ठीक आहे, very good.
Thank you. Thank you. Thank you.